नमस्कार आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे बुलढाणा तालुका आणि मोतार तालुक्यात डगफोटीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे प्रवक्ता ॲडव्होकेट जयश्री ताई शेडके यांनी नुकसानग्रस्त भागाची केली पाहणी सविस्तर उर्त बुलढाणा मोताळा तालुक्यातील उबाडखेड गुडभेली नळकुंड खामखेड राहेरा खडकी तसेच बुलढाणा तालुक्यातील पाजडी गुम्मी त्राडखेड मळ इजालपूर या भागामध्ये दोन दिवसापूर्वी ढगफुटी सदृश्य अतिवृष्टी झाली असून या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे अतुनात नुकसान झाले आहे आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रवक्ता ॲडव्होकेट जयश्रीताई शेडके यांनी या नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आहे शेतकऱ्यांच्या हातातोंडशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला आहे तरीही शासन मात्र बघ्याची भूमिका घेत आहे काल शासनाने जाहीर केलेल्या तटपूंची मदत ही जुलै ऑगस्टमध्ये झालेल्या अतिवृष्टी संदर्भात आहे मात्र नुकत्याच ढगफुटी सदृश्य पावसामुळे झालेल्या नुकसानीबाबत अद्याप कोणतीही ठोस घोषणा शासनाकडून झालेली नाही आता शासनाने केवळ तोंडाला पाणी न पुसता सरसकट कर्जमाफी जाहीर करावी बुलढाणा समाचारचे कॅमेरासमोर जयश्रीताई शेळके यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे दोन दिवसांपूर्वी मोताळा तालुक्यातील उबाळखेड गुळभेली त्याचबरोबर नळकुंड खामखेड राहेरा खडकी या परिसरामध्ये तसेच बुलडाणा तालुक्यातील पाडळी गुम्मी जनुना मड तराडखेड इजलापूर या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात ढगपुठी सदृश्य पाऊस झाल्यामुळे शेतकरी बांधवांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आज या ठिकाणी शेतकरी बांधवांचं जो काही हाता तोंडाशी आलेला घास होता तो निसर्गाने हिरावून घेतला आहे आणि शासन मात्र बघ्याची भूमिका घेऊन बसलेलं आहे आज केवळ काल तुटपुंजी मदत शासनानं जी जाहीर केली ती जुलै ऑगस्टची अतिवृष्टीची मदत जाहीर केली आज जो काही दोन दिवसापूर्वीच्या पावसाने बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय त्याची नुकसान भरपाई तातडीने शासनानं दिली पाहिजे आणि केवळ तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार करू नये तर ताबडतोब कर्जमाफी ही जाहीर झाली पाहिजे